जय शिवराय मित्रांनो, मी rohit bare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत अ, अडूर या गावी आणि आज आपण या ठिकाणी मानाचा संकासूर, तोही आगीतून धावणारा, वर्षानुवर्ष अशी ही परंपरा चालत आलेली आहे, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
असं धरून ठेव.
हे बघा, आपले सगळे युट्यूबर मित्र पण भेटलेले आहेत इथे. आपला निखिलला भेटलेला आहे. अशा प्रकारे तुझं नाव कसं होता?
विनायक बाईक
विनायक बाई. तुझं नाव कसं? ओके, आपण ह्याला ओळखतात.
Journey with Nikhil.
Okay, thank you. आपल्याबरोबर आता संदेश दादा आहे, त्याला विचारूया आपण आता कसा वाटला shimga आपला.
अरे भारी, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ना वेगवेगळ्या तालुक्यात आणि वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये ना शिमगोत्सव साजरा करण्याची वेगळी प्रथा परंपरा आहे.
बरोबर बरोबर
त्यातल्या त्यात अडूर गावाला आहे ना ह्या आगीतून धावणारा संकासूर, इथले खेळे, श्री सुंकाई देवीचं म्हणतात ना महात्म्य तेवढंच मोठं आहे.
बरोबर बरोबर,
त्याच्यामुळे एवढेच वेगवेगळ्या जिल्ह्यातील जिल्ह्यातून लोक इथे येतात पाहायला. आणि हा आगळा वेळ आगळा वेगळा खेळ आहे ना, एक म्हणतात ना स्पिरिच्युअल एनर्जी काय असते ना ते तुम्हाला या ठिकाणी येऊन एक्सपिरियन्स करायला मिळतं.
नक्कीच नक्कीच. आणि वर्षातून एकदा आपल्याला एक एक्सपिरियन्स करायला मिळतं.
त्यातला हा हा मी तर म्हणेन आपल्या बाजूच्या गावात पण काही प्रथा परंपरा आहेत त्या सगळ्यांनी कोकणकरांनी बघाव्यात.
नक्की नक्कीच.
त्याच्याने नक्कीच आहे ना तुम्हाला कळेल की आपल्या बाजूच्या गावात काय आहे.
काय चाललंय बरोबर.
त्यातल्या त्यात अडूर गावचा आम्ही दरवर्षी येतो, दरवर्षी बघतो, लोकांना दरवर्षी दाखवतो.
Thank you.
त्यातल्या त्यात नवीन शंभर दोनशे लोकांची भर पडते इकडे येण्याची.
भर पडते बरोबर दरवर्षी.
बरोबर, भारीच वाटलं. तुझ्या चॅनलला देखील आमच्या कोकण संस्कृती बरोबर शुभेच्छा, कारण तो इथे येऊन लोकांना चांगलं चांगल्या गोष्टी लोकांना लोकांपर्यंत पोहोचवतो.
Thank you thank you दादा. दाखवायचा प्रयत्न केला बरोबर. Thank you दादा.
दोन मिनिटं घेतले मी.
आपल्याला आता रत्नागिरीचा आपला दादा भेटलेला आहे. दादा जरा प्लीज नाव सांगू शकतोस का?
माझं नाव मयूर पाटील आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव सुंदर माझं कोकण.
ओके, जर दादाच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, thank you दादा.
याला भोवणीचे खेळ म्हणतात आणि या प्रथेचा उगम मूळ कुठे झाला हे आम्हाला पण माहिती नाही, पण आमच्या आधीची पिढी आहे खरं तर त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे की आमच्याकडे ते सुपूर्द करतात. या परंपरेचा उगम कुठे झाला माहिती नाही, पण पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली आहे, ती आम्ही जपतोय आणि हा वारसा पुढे असाच जपत राहू ही प सुंकाईच्या चरणी प्रार्थना आहे आणि पुढची पिढी जपत राहील, आम्ही जपतोय, पुढे देण्याचं कामही आम्हीच करू.
ही परंपरा साधारण किती वर्षापासून सुरू आहे? कारण की अ, मागच्या वर्षी आलेलो तेव्हा तुमच्यासोबत जे काका होते ते बोललेले की अ, त्यांनी वीस वर्ष पाळली, त्याच्यानंतर आता तुम्ही पाळताय.
हां हां आता ही माझ्यामध्ये एक वयस्कर मंडळी आहेत, प्रौढ मंडळी आहेत, त्यांना पण विचारलं तर तेही म्हणतात की आमच्या पणजाच्या पण आधी चालू आहे.
हम्म. हां.
त्यामुळे विचार करा की ती किती परंपरा आधीपासून चालू असेल. तर मला वाटतं ही शिवकाळाच्या पण आधीची परंपरा आहे.
आणि ही वेशभूषा तेव्हा तुम्ही परिधान करता त्यावेळी तुमच्या अंगामध्ये काय संचारतं किंवा तुमच्या मनातली भावना काय असते?
आणि खरं तर ऊर्जा म्हणावी लागेल एक प्रकारे दैवी, कारण की सामान्य माणूस आपण आगीतून धावणं किंवा एवढे हार, हे दहा किलोचे घुंगरू किंवा पडेल पडतील तितके हार, टोपरं, श्वास घेता येत नाही, नाक असं असतं, कान बंद असतात, एक किलोचं वरती चिंध्या असतात, एवढं सगळं परिधान करून धावणं हे सामान्य माणूस करू शकत नाही. त्यासाठी काहीतरी दैवी ऊर्जाच लागते. तर मला वाटतं ही सुंकाईची दैवी ऊर्जा आहे या वेशामध्ये आणि तीच ऊर्जा संकासुराला प्रवृत्त करते आगीतून धावण्या धावण्याला वगैरे.
कंतारा आणि संकासूर याबद्दल तुम्ही काय सांगाल? कंपॅरिझन म्हटलं तरी चालेल.
आपण पश्चिम घाटात बघतो की म्हणजे जो आपला पश्चिम घाटाचा पट्टा आहे कांतारा, आपण जा जागेची देवता म्हणतो. तुम्ही कांतारामध्ये एक सीन बघितलाय पहिलाच की तो एक दगड आहे आणि त्याला ते लोक पुजतात. तर आपल्यामध्ये पण ही प्रथा आहे. हा पश्चिम घाट आहे, आपण त्याला वास्तुपुरुष म्हणतो. तर ही जा आपले पहिले देवदेवता आपल्याला माहिती नव्हते. तर शेतकरी वर्गाला काय, हे अठरा पगड जात्यांना देव काय, तर निसर्ग. तर निसर्गाला पूजून ही परंपरा पुढे आली असावी असं मला वाटतं. कारण की जो आपल्याला खाऊ घालतो तोच आपल्यासाठी देव असतो ना. तर ही बारा बलुतेदार म्हणतो आपण, जे बारा मान असतात मंदिरात पण पालखीला असतात, त्यामध्ये कुणबी समाजच का, तर कुणबी समाज धान्य पिकवतो. आता ही परंपरा आम्ही कुणबी आहोत सगळे, कुणबी समाज ही परंपरा पुढे नेतो. तर धान्य पिकवणं किंवा अन्न खाऊ घालणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की गवळी वगैरे दूध वगैरे ते सगळं झालंच त्यामध्ये, पण धान्य खाऊ घालतो हा शेतकरी वर्ग, कुणबी समाज हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणून ही परंपरा कुणबी समाजा कुणबी समाज चालवतो असं मला तरी वाटतं.
धन्यवाद. कोणाला काय विचारायचं?
सहज तू नव्या पिढीचा मुलगा आहेस, इतर गावांमध्ये किंवा इतर वाड्यांमध्ये असे तुझ्यासारखे तरुण कोणी तुला पाहायला मिळाले का जे संकासूर होतात किंवा ह्या जुन्या पिढींकडे आपली परंपरा चालवायला मुंबईवरून खास गावाला येतात?
हम्म, हम्म, हम्म. मी म्हणजे संकासूर विशेष म्हणजे आपल्या गुहागरमध्येच जास्त आहे.
बरं
बाहेरगावी म्हणजे बाहेर इथून सिंधुदुर्ग साईडला पडलात तर राजापूर साईडला गोमू वगैरे, तर मी अशा तरुणांना पाहिलं आहे की जे मुंबईतून नोकऱ्या करून येतात, जे मुंबईत चाकरी करत असतात आणि गावी येऊन आपली परंपरा जपतात.
बरं.
तर आपली परंपरा पुढे नेण्यात या तरुणांचा खूप मोठा वाटा आहे आणि गाव परंपरा अशी टिकून राह राहावी असं वाटत असेल तुम्हाला तर माझं आव्हान आहे की प्रत्येक तरुणाने, मला वाटते आताची तरुण पिढी जी चाकरमानी होते ती चाकरीच करत राहते, पुन्हा गावी येण्याचा प्रयत्न करत नाही. मग त्या पिढ्या त्यांच्या गा मुंबईतच वाढतात आणि मग गावाकडे दुर्लक्ष होतं. मग ही पर ही तरुण पिढी जर गावाकडे अशी येत राहिली ना तर ही परंपरा पुढे जाईल. त्यामुळे प्रत्येक तरुणाने ही परंपरा जपा असं.
आपल्यासोबत गेली वीस वर्ष ज्यांनी संकासूर खरं तर सादर केला ते याच मंडळातले ग्रामस्थ आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
प्रकाश लक्ष्मण गुप्ता.
बरं, ह्या वर्षी काय झालं म्हणजे नक्की?
ह्या वर्षी कसं आता माझी नवीन पिढी आता तयार झाली, आता काय वीस वर्ष मी केलं.
बरोबर, वीस वर्ष, वीस वर्षाचा काय अनुभव होता?
हा अनुभव म्हणजे देवाचा ड्रेस घालला, देवाचा ड्रेस घातला तरी असं वाटायचं की मी नाहीच.
बरोबर, ती ऊर्जा असायची.
आत हा
बरं, मला एवढंच विचारायचं आहे, आता तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय का
नाही तसं काय वाटत नाही की नाही, पण असं वाटलं की आता माझं पण वय झालेलं आहे.
ह्या वर्षी बाबा कुठेतरी पुढच्या पिढीकडे हे सोपवणं गरजेचं आहे?
हा आता काय पुढची पिढी आहे, त्याने मी आता वीस वर्ष चालवला, त्याने दहा वर्ष तरी पुढे चालवावा, त्यांच्या पुढची पिढी चालली तर ते दहा वर्ष चालवते, म्हणजे अशी पुढची पिढी.
म्हणजे हा खेळ अविरत.
आपण जर आता काकांकडून थोडी माहिती घेऊया. आपले काका रेग्युलर आपल्या शॉपला येणारे आहे. आता जरा त्यांच्याकडून जरा माहिती घेऊया आपण की आपली आपलं काका नाव कसं?
मी चंद्रकांत यशवंत हळे, मी शिक्षक आहे, रिटायर झालेलो आता.
Okay okay.
हां
आपल्याला जरा आपल्या ह्या प्रथेबद्दल जरा सांगू शकाल का?
हां ही प्रथा जी संकासुराची खेळांची प्रथमपरा परंपरा आलेली आहे, ही पूर्वजांपासून आलेली आहे आणि त्याच्यानंतर जी नवीन पिढी त्याच्यामध्ये आता आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतो आहोत आणि ही पर वारसा परंपरा अधिकाधिक गावामध्ये पसरत चाललेली आहे.
हां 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 बरोबर बरोबर.
लोक वेगवेगळ्या तालुक्यातून आपल्याकडे पाहायला येतात.
बरोबर. आपल्याकडे जुनी सुंकाई आणि नवीन सुंकाई असा काय प्रकार आहे मला जर सांगू शकाल?
आता ही ग्रामदेवता सुंकाई देवी यांची स्थापना झाली, ती पूर्वी सुंकाई देवी ही एकच होती आणि त्याच्यानंतर काय वैचारिक मतभेद ग्रामस्थांमध्ये झाले आणि त्याच्यामध्ये त्यांनी दुसरी सुंकाई निर्माण केली.
हां हां बरोबर बरोबर बरोबर.
पण पहिला जो मान आहे तो आमच्या जुन्या सुंकाई आमच्याकडे आहे आणि आमची जी मंडळी आहे हा सालाबादप्रमाणे जेव्हा होमावर येतात तेव्हा होमावरचा पहिला मान हा आमचा असतो.
हां बरोबर. हं. बरोबर बरोबर.
सहाव्या दिवशी गाव फेरी फेरी पूर्ण झाली की सं सगळे संपा संकासूर आणि सगळे सहज मंडळी ह्या होमावर येतात.
हां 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 हां
होमावरची आग लागली की मग नवीन गावकीला दुसऱ्या दिवशी संधी असते.
सुरुवात होते. बरोबर.
हां, आणि मग आमची जी गावातली जी संपूर्ण जी घरं आहेत, कुटुंब आहेत, त्यांची फेरी सुरू करण्याची, भवानी फेरी पूर्ण करण्यासाठी ही मंडळी घरोघरी नंतर फिरते.
हां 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 बरोबर. आता उद्यापासून आपली पालखी घरोघरी फिरणार की कसं काय?
पालखी नाही फिरणार, आमचं सहज आहे चढवलेला.
हां हां हां
आता होमावरची होळी लागली की त्या ज्या वाड्या ठरलेल्या असतात त्या वाडीप्रमाणे सगळ्या प्रत्येकाचे घर हे घेतलं जातं. हां
बरोबर बरोबर. अशा प्रकारे आपल्याला काकांनी खूप चांगली अशी माहिती दिलेली आहे. धन्यवाद काका.
हां, नमस्कार.
ओके. आमचे मित्र खास आज आम्हाला इथे होळीच्या सणानिमित्त भेटलेले आहेत. तर जरा आपलं नाव सांगा.
दिनेश गणपती
ओके. आणि आप आपलं गाव कोणतं? आणि दादा तुझं आपलं नाव कसं?
परशुराम देवळे.
Parshuram Devale. Okay, thank you. मग कसं वाटलं कार्यक्रम?
एकदम मस्त.
तर तुमचाच कार्यक्रम आहे. <laughs> हो, नक्की नक्की नक्कीच.
आमच्या घरासमोरच होतो.
Okay, thank you.
मंडळ त्याला पूर्ण सहकार्य करतात.
Okay okay. आपण आताच पाहिलेलं आहे की संकासूर कसा हो होळीमधून धावलेला आहे आणि खूप सुंदर असा एक माहोल झाला होता तयार. आपण आता नक्कीच पुढे भेटूया.
शिमग्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
फायनली आम्ही आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. माझ्याबरोबर अभि आहे. तर आता घरी सोडून मी पुढे त शृंगारतळीला जाणार आहे.